नावरे या ठिकाणी झालेल्या आढळराव पाटील यांच्या प्रचार सभेत बोलताना मंगलदास बांदल यांनी संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा चांगलाच समाचार घेतला. बकऱ्याला वाघाचं कातडं घालून सोडून जायचं आणि नंतर खरोखर समोर वाघ आल्यानंतर त्याची हालत बघा काय होते, अशा पद्धतीचा समोरचा उमेदवार असल्याची टीका डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर करत मंगलदास बांदल यांनी नानवर येथील सभा गाजवली. त्यावेळी महायुतीच्या घटक पक्षातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पाहुयात मंगलदास बांदल यांचे जोरदार भाषण.
28 वर्ष लाल मातीतल्या कुस्त्या संपल्याच्या नंतर राजकीय कुस्त्यामध्ये ज्यांनी आपला कार्यक्रम सुरू केला ते दौलत नाना शितोळे. आज खरं तर प्रवीणजी दरेकर त्यांच्या आग्रहाखातर त्या ठिकाणी आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष रवी बापू आहे, आपल्या तालुक्या गावचा सुपुत्र आणि वेगवेगळ्या पदांना न्याय देण्याची ज्यांची नेहमीच भूमिका असते ते राजेंद्र कोरेकर. भाजपमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने तालुका अध्यक्षपद मिळाल्याच्या नंतर सगळ्या पक्ष संघटनेमध्ये अत्यंत जबाबदारीने काम करणारा आमचा सहकारी आबा, रासपचे तालुका अध्यक्ष आहेत, राज्याचे अध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे इथं बसलेत, मला काही दिसलं नाही इकडून, पण आदरणीय नाथाभाऊ आपण आलेला. जिल्हा परिषदेच्या या यशोधनजी कालेवर इथं आलेत, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन आणि राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष, आपले स्वागत आहे. आपण यायचं आणि इकडे स्थानापन्न व्हायचं, आपण पहिलवान आहात, या जरा इकडे. आणि मी सांगत होतो की राज्यभर ज्यांनी जनता दलाची जी विचारधारा आहे, खरं तर प्रवीणजी ह्या व्यासपीठावर सगळ्यात मोठा माणूस कोण असेल ना ते आमचे नाथाभाऊ आहेत. 3-3 4-4 पंतप्रधान त्या माणसाकडे येतात. लाल बहादूर शास्त्री सारखी त्यांची एक उंची आहे, पण कामाला मात्र ते एक नंबर आहे. ते नाथाभाऊ इथं आले. जिल्हा परिषदेचे आमचे उपाध्यक्ष आणि दादांच्या पाठीमागे सावलीप्रमाणे राहतात ते अरुणरावजी गिरे साहेब. जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे चव्हाण साहेब इथं उपस्थित आहेत. खरं तर चव्हाण साहेबांना बोलायचं होतं, पण ते म्हणले मी आदरणीय आपले प्रवीण दरेकर साहेब जे आलेत त्यांचे चिरंजीव ते चांगले मित्र आहे, म्हणजे तुमच्या भावना पोचल्या असं समजून घेऊ ते म्हणले. अशी सगळी मातब्बर मंडळी, अनिल दादा आहे, आमचा पप्पू शेलार आहे, सगळ्याच मान्यवर मंडळी खरं तर इथे उपस्थित आहे. आज जो माणूस आपल्याकडे आलेला आहे म्हणजे प्रवीण दरेकर साहेब, ज्या छत्रपतींनी त्या ठिकाणी खानाची कोथळा काढलं ना, त्याच्या ज्या वाघनख्या आहे ना, वाघासारख्या माणसाने जाऊन लंडनमधून आणले, त्यांचं विशेष कौतुक आपण केलं पाहिजे. छत्रपतींच्या पाऊल खुणा कुणी जपावा, बकऱ्याला उगाच वाघाची कातडं घालायची आणि ते बकरू फिरत राहणार. पुढून ज्यावेळेस खरोखर वाघ येतो त्यावेळेस त्याला कळतं काय आहे. म्हणजे आजचा पुढचा उमेदवार तसा आहे, पण इथं जातीवंत माणूस आहे. म्हणून तुकोबारायांचं प्रमाण मगाशी पण सांगितलं बघ की मातीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. माणूस असा आहे, वाघ नख्या जाऊन लंडन मधून आणला रे, असला माणूस आपल्याकडे आलाय, केवढं मोठं भाग्य आहे आपला. नसेल आपण छत्रपतींना पाहिलं, नसेल इतिहास आपण ऐकला, पण ज्या अफजल खानाला त्या ठिकाणी आणि अशाही अवलादी दरेकर साहेब इथं महाराष्ट्रात जन्माला आल्या की अफजल खानाची उंची जास्त सांगणारी माणसं, छत्रपतींना 4.5 फूट म्हणणारी माणसं तुमच्याच त्या ठिकाणी शहरामध्ये आहे. त्यांचाही बंदोबस्त वाघनाक्याने करून टाका, म्हणजे कायमचा त्यांचा बंदोबस्त होईल. कारण त्यांना फार मस्ती आहे त्यांचं ते भाषण. खरं तर त्यांचं नाव एकदा जितुद्दीन करून टाका तुम्ही, त्याचं नाव जितुद्दीन करण्याची गरज आहे. कारण ज्या छत्रपतीची एक वैभवशाली परंपरा आहे ती परंपरा जतन करण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. आज नानांनी या ठिकाणी सर्व बहुजन समाजातील सगळी एकत्र त्या ठिकाणी माणसं केली. गौतमराव आपण या ठिकाणी गावचं नेतृत्व करून आपण इथे उपस्थित आहात. आपल्या चिरंजीवांनी सभापती म्हणून या तिथे काम केलेलं आहे. पण या गावात आल्याच्या नंतर आनंदरामाचार्यांचं आठवण आपल्याला झालीच पाहिजे. ज्या अंधू महाराजांनी गावाचं वैभव जपत असताना शेकडो एकर जमीन त्या ठिकाणी या तालुक्यातील शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याला गोरगरीब माणसाला त्याला अन्न मिळलं पाहिजे, त्या भावनेने या ठिकाणी 100 एकर क्षेत्र कारखान्याला दिलं आणि गावाने त्या ठिकाणी अत्यंत देखणा कारखाना इथं सर्व तालुक्याच्या माणसाने उभा केला. दौलत नाना तसा जातीचा माणूस आहे. पूर्वी एक समाज पद्धत होती, लग्न असेल, काही कार्यक्रम असेल, गाव कुठं बाहेर गेला असेल तर त्यावेळेस रामोशाला सांगायचे तेवढं घर सांभाळ रे. काय हिंमत होती कुणाची, मायवेली होती. आमच्या तिथे नाना रामोशी म्हणून होते. एकदा जर गावात उभे राहिले काय मायवेली कुणाची त्या घरामध्ये जायची. रामोशाची अवलाद आहे, एकदा शब्द दिला ना तो कधी पालटत नाही. ते आमचे नाना इथे उपस्थित आहे, कारण हा माणूस असा पक्का आहे, देवेंद्रजींच्या बरोबर आहे, बाबुराव पाचरणे यांच्या बरोबर आहे, आदरणीय प्रवीण दरेकर सुद्धा, दरेकर साहेब सुद्धा खूप त्यांच्यावरती प्रेम करतायत. शिवाजी दादा तर काय आता नावातच शिवाजी, त्याच्यामुळे काय अडचण नाही, ते स्वतः आज हजर आहे. आणि आज या प्रांगणामध्ये या ठिकाणी सभा होते. या सभेतून त्या ठिकाणी खरं तर मी नावरेकरांना, राजा भाऊ, गौतमराव, आपण सगळी मंडळी आहेत. मी नेहमी म्हणत असतो, आज काका काय मला दिसत नाही, काका कोरेकर आजारी आहेत का? काका का तिकडे?
पण काकासारखा चांगला माणूस आहे, आपला शेवट आपला नेता आहे. पण इथं खरं तर मला त्याची गरज आहे, कारण तुम्हाला सांगतो, नावरेकरांनी ठरवलं पाहिजे इथल्या कुठल्याही प्रकारची सभा होता कामा नये. लोकशाहीच्या पद्धतीने होऊ देत, पण त्याला प्रश्न विचारले पाहिजे या आमदाराला. आता तुम्हाला.
Nandu Borade, star Maharashtra news, Shirur.